सोप्या पद्धतीने गुणाकार बघणार आहोत. 432 गुणुले 3. पहिला अंक किती आहे रे?
चार.
चार रेषा मारायच्या. दुसरा?
तीन.
एक, दोन, तीन, दोन. किती गुणले?
तीन.
तीन. एक, दोन, तीन. किती टिपके झाले मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12. बघा की उत्तर बरोबर आले का नाही बघायचं आपण. हा, 432 गुणुले 3. तीन दोन्ही तीन त्रिक तीन चौक म्हणजे आपला हे आणि हे उत्तर बरोबर आले.
सहा. नऊ. 12. बरोबर.